तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा SK official YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही चाललोय, आता परत एकदा चाललोय कालूबाईला. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्की ब्लॉग आवडेल. तर आम्हाला कालूबाईला जाताना रस्त्यामध्ये नारायणपूर दत्त मंदिर दिसला, तर आम्ही तिथे चाललोय दर्शनाला. दत्त मंदिर नारायणपूर. दत्त मंदिर नारायणपूर. तर आता आपला नारायणपूरला दर्शन करून झाला मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आता आपण चाललो काळूबाईला. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावाच, नक्की तुम्हाला हा पण ब्लॉग आवडेल. तर चला या, आपण जाऊया आता.
कोणी कॉन्डोम दिला? अरे चल, गाडीला आवाज आपण बोलतोय, मग तो काय व्हिडिओ काढतोय? अरे नाही होय का?
मी म्युझिक टाकणार आहे अशी पण.
काय?
म्युझिक.
शांत आवाज.
तर आपल्याला कालूबाईला जाताना अजून एक मंदिर लागला, बालाजी मंदिर. आपण तिथे थांबलोय. गाडीत निघते आपण गँग, आपण जाऊ दर्शनाला. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन पण करून झाला बालाजी तिरुपती पुणे इथे. आता आपण चाललो काळूबाईला. सगळे गाडी गारद झाले आपले. फक्त आम्ही दोघंच जागे, बाकी सगळे गाडी बाद आहेत. सगळे गाडी बाद झाले, फक्त आम्ही दोघंच आहेत. पोहोचू आता 14 किलोमीटर आहे काळूबाई. पोहोचू आता, 14 किलोमीटर आहे काळूबाई.
क्लायमेट बघा, क्लायमेट एक नंबर आहे.
सो नक्की ब्लॉग मध्ये थांबा तुम्ही. जयेश पाटील अड्ड्यात नाव बाई जोडला हिंद केसरी सोन्या बैलान. ड्रायव्हरची आहे कमाल, गुलाल त्यानं मिळविलं. शुभम शेठ बोलला तर चर्चेतला विषय आहे.
अरे बाबा, सेटवेट नाही,
चर्चेतला विषय.
एक नॉर्मल माणूस आहे मी. हे गप्प रे बाबा, असं काय बोलू नको.
वन साइड बिनजोड असतो अड्ड्यात. तर मित्रांनो, आपण आता आलो मांढर देवीला. गर्दी तर वाटते वरती असेलच. कसा काय एकविरीला जायचा आहे. पहिले आपण आता इथे नाश्ता बिष्टा करून घेऊ. मस्त मॅगी आणले, मॅगी बनवून घेऊ. तयारी झालेली आहे प्रत्येकाच्या जाय. मॅगी बनवायची तयारी चालू आहे आता आमच्या इथं. इथं थंडी एवढी आहे ना, कोलब्या झाल्या, डायरेक्ट कोलब्या झाल्यात, एवढी बेकार थंडी आहे. काय बोलतो विराज?
जाम थंडी गाईस, जाम थंडी.
जाम थंडी आहे.
मॅगी खायला मजा येईल.
आता जाम मजा येईल मॅगी खायला.
गाडी वन साईड साईड चालवली आता तो.
वाघ तो
भूक लागली लवडे.
की नाव ना
वाघ कोण आहे सजल?
शुभम शेडकेने बिनजोड आणि ह्यो शंभरी भगत.
वेळचे.
आणि आपण नाचूय.
याला घे एकच बाई.
कातडी हो कातडी. तर चला आता आपण जाऊया वरती दर्शनाला. आपली आता पब्लिक बी निघली. विराज शेठ चला रे, चला जाऊ, चला दर्शनाला वरती चला. साहिल साहिल शेठ चमकतोय आपला, बाकी चष्मा बिष्मा लावून. हा.
हे आता चष्मा कुठे घालला यो तो? नाही घालत मी.
तर आपलं आता आतमध्ये दर्शन घेऊन झाला. आता आपण आलो इथं नवसाला पावणार आई, नवसाला पावणार आले आहे देवस्थान. इथला व्ह्यू बघू शकता मित्रांनो, कालूबाईचा व्ह्यू. तर मित्रांनो, आता आमचा झालेला आहे सगळं, म्हणजे कालूबाई वगैरे सगळीकडे दर्शन झाले. तर आता आम्ही चाललो दुसऱ्या स्पॉटवर आमच्या. सो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.